नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्ही सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडीपमध्ये तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्त्रीय सामान्य परीक्षा येत असावी याचं इंग्रजीचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत तर पहा बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ थोडासा लांबणीवर गेला होता तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीचे पंचवीस प्रश्न यांची बरोबर उत्तरे पाहणार आहोत तर पहा फर्स्ट क्वेश्चन इन्स्ट्रक्शन दिले तुम्हाला फ्रॉम वन टू फायव्ह रीड द पॅसेज केअरफुली अँड आन्सर द गिवन क्वेश्चन्स म्हटलेले तर हा पॅसेज आपल्याला व्यवस्थित रीड करायचं आहे आणि या पॅसेजर आधारित जे काही क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे तर आपल्याला पॅसेज रीड करायचं आहे पहा विद्यानं वन्स देर वॉज अ मॅन हसन हू केप्ट ऑल हिज मनी इन अ बॉक्स अंडर इज बेड वन डे रिस हिज मनी वॉज मिसिंग ही आस्कड द जज फॉर हेल्प युअर ऑनर ही सेट समवन वन हे स्टोलन माय मनीज देर आर मेनी पीपल लिव्हिंग इन माय हाऊस बट आय डून not know who is guilty the judge said call all your housemates here and i shall find out who is the thief when all the hassan's housemates appeared in the appeared the judge said i have some magic sticks of the same length all of you will be given one stick bring the sticks back to me tomorrow morning tomorrow morning only the thief's stick will grow by 5 cm. Frightened the thief who tried to think of a way to cover up his theft. Finally, he found a solution. He cut the stick shorter by exactly 5 cm. When my stick grows in the night, it will, be the, it will be the same length as the others. He thought proud of his brilliant plan. The next morning, when everyone gathered in front of judge, the length of the sticks of their hand, in their hands remained the same except the thief's. हीज वॉ वॉज हीज व हीज व शॉर्टअप बाय फायव्ह सेंटीमीटर द जज पॉइंटेड टू हिम अँड इट्स यू हू हॅव स्टोलन द मनी तर पहा अशा प्रकारे आपण हा पॅसेज केलेला आहे तर आता आपण क्वेश्चन्स पाहूयात पहा फर्स्ट क्वेश्चन व्हेर डीड हसन केप्ट इज मनी इन अ लॉकर इन अ बॉक्स अंडर इज बेड इन अ बॉक्स इन द कबर्ड का इन अ बँक आपण फर्स्ट सेंटेन्समध्ये आपल्याला की इन अ बॉक्स अंडर हिज अ बेड म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांना नेक्स्ट क्वेश्चन पहा युअर ऑनर रेफर टू विच ऑफ द फॉलोइंग पर्सन युअर ऑनर हा रेफर कोणाला केलेला आहे टू द जज टू द रिस्पेक्टफुल पर्सन टू द रिच मॅन का टू पुअर मॅन तर टू द जज एक नंबरचा पर्याय बरोबर आहे त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं नेक्स्ट क्वेश्चन पहा व्हॉट वूड हॅपन टू द थीफ मॅजिक स्टिक अकॉर्डिंग टू द जज अकॉर्डिंग टू द जज हे आपल्याला सांगायचं आहे इट विल ग्रो लॉंगर बाय टेन सेंटीमीटर द थिप्स मॅजिक स्टील वुड ग्रो बाय टेन सेंटीमीटर द थिप्स मॅजिक स्टिक वुड ग्रो लॉगर बाय फाय सेंटीमीटर का द थिप्स मॅजिक स्टिक वॉन्ट ग्रो लॉंगर बाय फाईव्ह सेंटीमीटर तर पहा अकॉर्डिंग टू द जज आपल्याला सांगायचं आहे इट वूड ग्रो होईल का नाही ग्रो जिथं आहे ते आपल्याला कॅन्सल करायचं होत्या तर इट वूड ग्रो नाही तर पहा आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे द थीफ्स मॅजिक स्टिक वॉन्ट ग्रो लॉंगर फाईव्ह सेंटीमीटर चार नंबरचा पर्याय बरोबर होता त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं नेक्स्ट क्वेश्चन व्हाय डिट द थीफ कट हिज अ मॅजिक स्टिक पहा ऑप्शन्स बिकॉज ही थॉट इट वूड नॉट ग्रो बिकॉज ही थॉट इट वूड ग्रो लाँगर बाय फाय सेंटीमीटर बिकॉज ही थॉट इट वूड ग्रो लॉंगर बाय टेन सेंटीमीटर बि फोर्थ पहा बिकॉज ही थॉट इट वूड बिकम शॉर्टर बाय फायव्ह सेंटीमीटर पाहा थिफनं त्याचं मॅजिक स्टिक कट केलं होतं कारण त्याला असं वाटलं होतं की ते पाच सेंटीमीटरनं ते वाढेल जसं जे सांगितलं तसं म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायला गोल करायचं आहे बिकॉज ही थॉट इट वूड ग्रो लॉंगर बाय फायव्ह सेंटीमीटर दोन नंबरचा पर्याय बरोबर होतं त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांना तर पहा नेक्स्ट क्वेश्चन विच वर्ड इन द पॅसेज मीन्स क्लेवर तर क्लेवरचा चा जो काही पॅसेजमध्ये आला आहे तो आपल्याला सांगायचं आहे प्राऊड ऑनर सोल्युशन का ब्रिलियंट तर ब्रिलियंट चार पर्याय बरोबर आहे त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे क्लेवर म्हणजे हुशार आणि ब्रिलियंट म्हणजे देखील हुशार दोन्ही आधी शब्द आहेत ने पहा नेक्स्ट क्वेश्चन व्हॉट टाइम विल बी इन द क्लॉक आफ्टर ट्वेंटी फाय मिनिट्स ट्वेंटी फाय मिनिट्स नंतर किती टाईम होणार आहे ते आपल्याला सांगायचंय तर पहा इथे दोन वाजेला दहा मिनिट कमी आहेत मग हे पं दहा मिनिट आणि हे पंधरा अशा प्रकारे प पंचवीस मिनिटाने किती वाजणार आहे सव्वा दोन दोन पंधरा होणार आहे दोन वाजून पंधरा मिनिट आहे मग याला आपण इंग्लिशमध्ये कसं म्हणतो कॉटर पास्ट टू पहा कॉटर पास्ट टू कस दिले दोन नंबरचे पर्याय म्हणजे त्याला तुम्हाला गोल करायचं आहे टू ओ क्लॉक कॅन्सल होणार आहे हा पास्ट टू कॅन्सल होणार आहे आणि कॉट पास्ट वन देखील कॅन्सल होणार आहे दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे त्याला तुम्हाला गोल करायचं आहे सेव्हन्थ क्वेश्चन पहा चूज द कंटेक्सच्युअल मिनिंग ऑफ द अंडरलाईन वर्ड्स तर पहा सेंटेन्स काय द पोलीस सर्च द थिंग इन एव्हरी नुक अँड कॉर्नर चूज टू ऑप्शन्स दोन ऑप्शन्स आपल्याला सांगायचे आहेत तर आता ऑप्शन पाहूयात एव्हरी रूम इन एव्हरी प्लेस एव्हरीवेअर का इन द कॉर्नर एव्हरी नूक अँड कॉर्नरचा अर्थ होतो सगळीकडे इन एव्हरी प्लेस दोन नंबरचा पर्याय आणि एव्हरीवेअर तीन नंबरचा पर्याय नंबर हे दोन्ही ऑप्शन्स करेक्ट असणार आहे त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं नेक्स्ट क्वेश्चन पहा तर पहा नेक्स्ट क्वेश्चन फाईंड द सिमिलर मिनिंग ऑफ द अंडरलाइन वर्ड इन द गिवन सेंटेन्स सेंटेन्स पोहता दॅट्स गुड पेमेंट फॉर दिस सिंपल फेअर एफ ए आर ई फेअर हा वर्ड इथे आपण आहे आणि याचा आपलं सिमिलर मीनिंग हा पर्यायमधून शोधायचं आहे तर ऑप्शन पहा लवली अफेअर वर्क का फूड तर पहा फेअरचा एक अर्थ होतो भाडा तर दुसरा अर्थ हा अन्न देखील होतो या सेंटेन्सची मॅच होणारा इथे अर्थ आहे लवली येईल का सिंपल लवली नाही हे कॅन्सल होणार आहे अफेअर येणार नाही वर्क देखील येणार नाही फॉर दी सिम्पल फेअर म्हणजे फॉर दी सिम्पल फूड चार नंबरचा ऑप्शन आहे करेक्ट आहे यालाच तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांना त्यानंतर पाहूयात नेक्स्ट क्वेश्चन नाईन्थ क्वेश्चन पहा विच ऑफ द फॉलोईंग वर्ड इज विदाउट प्रेफिक्स प्रेफिक्स लागून तयार न झालेला शब्द आपल्याला सांगायचा आहे आणि चूज टू ऑप्शन्स म्हणलेलं आहे सफिक्स आणि प्रेफिक्स प्रेफिक्स म्हणजे उपसारखं सफिक्स म्हणजे प्रत्यय तर पहा फर्स्ट ऑप्शनमध्ये इन चार्ज इथे इन हा काय आहे प्रेफिक्स इन फॉर्मल इन हा इथे प्रेफिक्स येतो इंटरनेटमध्ये इन हा प्रेफिक्स नसून इंटरनेट हा वर्ड आहे आणि इंचेसमध्ये देखील हा वर्ड आहे विद्यार्थ म्हणून आपल्याला तीन आणि चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं त्यानंतर पहा टेन्थ क्वेश्चन सिलेक्ट द वर्ड सिलेक्ट द वन वर्ड फॉर मी पहा काय सांगितलेलं आहे ते लाएते? मास ऑफ आईस फॉर्मड बाय स्नोज ऑन द माउंटेन्स ऑप्शन्स पहा ग्लेसियर ही प्रिवर का आईस तर स्नोचा जो काही मास असतो त्याला आपण ग्लेसियर म्हणतो एक नंबरच्या पर्याय तुम्हाला गोल करायचं होतं त्यानंतर ते पहा पुढील क्वेश्चन फाईन टू वर्ड्स रिलेटेड विथ टाईम फ्रॉम द ग्रीड तर या ग्रीडमधून टाईमशी रिलेटेड जे काही दोन वर्ड्स आहेत ते आपल्याला सांगायचे आहेत तर पहा येते मिनिट आणि आवर हे दोन वर्ड्स इथे तयार झालेत आहेत मिनिट अँड आवर पहा तीन नंबरच्या पर्यायामध्ये दिले आहेत त्याला तुम्हाला गोल करायचे आणि टाईमशी रिलेटेड वर्ड्स आहेत ते नेक्स्ट क्वेश्चन पहा चूज द करेक्ट इम्पेरेटिव्ह सेंटेन्स फ्रॉम द फॉलोईंग ऑप्शन्स चूज टू ऑप्शन्स म्हणलेलं आहे पुन्हा मग पहा इम्पेरेटिव्हचा अर्थ काय आहे आज्ञार्थी इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच आज्ञार्थी वाक्य तर आधी आपल्याला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स हे ओळखता आलं पाहिजे तर पहा विद्यार्थ ज्या सेंटेन्सचा स्टार्ट हा वर्बनं होतो वर्बनं सुरुवात होते त्यांना आपण काय म्हणतो इम्पेरेटिव्ह सेंटेन्स पहा वर्बनं सुरू झालेले सेंटेन्स कोणते आहेत आपल्याला पाहायचे ऑप्शन मधून आता फर्स्ट ऑप्शन पहा प्रिपेअर अ सिम्पल डिनर फॉर मी गो स्ट्रेट अँड टर्न लेफ्ट प्रिपेअर हा वर्ब आहे गो हा देखील आहे हे दोन्ही काय इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आर यू रेडी हा तर क्वेश्चन आहे वी मस्ट विन दिस मॅच हे तर सेंटेन्स आहे सिम्पल म्हणून आपल्याला एक आणि दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं ट्वेल्थचं एक आणि दोन नंबरचे ऑप्शन्स हे करेक्ट आहेत त्यानंतर पहा पुढील क्वेश्चन फिल इन द ब्लँक विथ द सुटेबल नाऊन फ्रॉम द ऑप्शन्स प्रोनाउन म्हणलेलं आहे प्रोनाउन म्हणजे काय सर्व नाम तर पहा काय सेंटेन्स रीड करूया आपण अस स्टडी द लाईफ ऑफ ग्रेट सायंटिस्ट डॅश लिवड इन द सेम एरा ॲज आयन्स्टाईन मग कोणता इथे प्रोनान येणार आहे व्हॉट विच व्हेअर का हू तर पहा ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीबद्दल बोललं जातं त्यावेळेस आपल्याला हू हा प्रोनाउन इथे घ्यायचा आहे डब्ल्यू एच व वर्ड जे असतात ते कधी कधी प्रोनाउन्सचा काम देखील करतात जसं की या सेंटेन्समध्ये अस स्टडी द लाईफ ऑफ अ ग्रेट सायंटिस्ट हू लिवड इन द सेम इरा ॲज आयन्स्टाईन म्हणून इथे चार नंबरचं पर्याय बरोबर आहे त्याला तुम्हाला गोल करायचं होतं त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन चूज द करेक्ट ऑप्शन टू फिल इन द प्लॅन ही डॅश अस इंग्लिश ऑप्शन पहा टीच टीचेस टीचर्स टीचिंग तर इथे पहा टीचिंग नहीं। तर येणार नाही कारण वर्बला आय एन जे असेल तर सेंटेन्समध्ये अगदलेर वर्ब असायला हवं परंतु इथे तर नाही आहे म्हणून हे कॅन्सल होणार आहे हा तर स्पेलिंग चुकलेलं आहे म्हणून थर्ड ऑप्शन देखील कॅन्सल होणार आहे टीच येणार नाही कारण हा व्ही वन फॉर्म आहे आणि व्ही वन फॉर्म कधी कुठे येतो आईच्या पुढे येतो फक्त मग ही शी ईटच्या पुढे आपल्याला वर्बला यस प्रत्यय लावायचं आणि टीटच्या पुढे काय येणार आहे ई एस ऍड होणार आहे म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायाला टिक ही टीचेस अस इंग्लिश दोन नंबरचे पर्याय बरोबर आहे त्याला तुम्हाला गोल आहे तर अशा प्रकारे आपलं इंग्लिश ग्रामर हे आपल्याला पहा द फाइन फ्रॉम द फॉलोइंग सेंटेन्स आपल्याला म्हणजेच काय विशेषण नामाबद्दल म्हणजे नाउन्सच्या बद्दल एक्स्ट्रा माहिती एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देणाऱ्या वर्डला आपण ऍडजेक्टिव्ह असे म्हणतो आणि इथे आपल्याला पुन्हा टू ऑप्शन सिलेक्ट करायला सांगितलेलं आहे पहा सेंटेन्स नीट आपल्याला रीड करायचं आहे आय बॉट अ न्यू अँड एक्सपेन्सिव्ह कार बट इट वॉज अ व्हेरी कम्फर्टेबल इथे सेंटेन्समध्ये कार हा काय आहे नाऊन आहे का रहा नहीं। कार हा नाऊन आहे मग नाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन कोण देते आपल्याला न्यू आणि एक्सपेन्सिव्ह हे दोन वर्ड्स ते सांगत आहेत की कार कशी आहे नवी आहे आणि महाग आहे मग अशा प्रकारे न्यू आणि एक्सपेन्सिव्ह हे दोन काय तिथे ॲडजेक्टिव एक आणि चार नंबरचं पर्याय बरोबर आहे त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं बट इट वॉज व्हेरी कम्फर्टेबल हे येणार नाही कम्फर्टेबल तर येणार नाही बॉट हा वर्ब आहे आणि व्हेरी काय आहे हा वर्ब नाही आहे त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन चूज द करेक्ट प्रपोजिशन अँड कम्प्लीट द सेंटेन्स द टीचर इज एक्सप्लेनिंग डॅश सम हेल्थ इश्यूज टीचर इज एक्सप्लेनिंग अबाऊट येणार आहे दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे त्यालाच तुम्हाला गोल करा सेवन्टीन क्वेश्चन पहा आयडेंटिफाय द पार्ट ऑफ स्पीच ऑफ अंडरलाईन वर्ड पहा समटाईम्स द इलेक्ट्रिसिटी इन अवर एरिया गोज ऑफ अंडरलाइन कशाला केलेलं आहे समटाईम्स या वर्डला मग याचा आधी आपल्याला मिनिंग समजून घ्यायचं आहे तर पहा याचा अर्थ काय होतो काही वेळेस आमच्या भागात ही इलेक्ट्रिसिटी जाते बंद होते असं याचा अर्थ होतो मग इथे आपल्याला काय सांगायचं आहे समटाईम्स या वर्डचा मग इथे आपल्याला सांगायचं आहे की समटाईम्स हा वर्ड कोणत्या टाईपचा आहे पार्ट्स ऑफ स्पीच सांगायचं आहे मग पहा काही वेळेस बंद होते क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या वर्डला आपण काय म्हणतो ॲडव्हर्ब म्हणतो समटाईम्स हे कोणाबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन देते गोज ऑफ ऑफ ऑफच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला कळतं की समटाइम्स या वर्डवरून म्हणून आपल्याला याला काय म्हणायचं आहे ॲडवर्ब म्हणायचं आहे वर्बच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन द्यायला वर्डला आपण ॲडवर्ब वर्ब म्हणतो म्हणून आपल्या तीन नंबरच्या पर्यायला गोल करायचं होतं त्यानं आय की तुमच्या हे लक्षात आलं असणार आहे त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन एटीन कम्प्लीट द फॉलोईंग सेंटेन्स युजिंग करेक्ट ऑप्शन करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला हे सेंटेन्स कम्प्लीट करायचं आहे ही इज अ ग्रेट फुटबॉल प्लेअर डॅश अ टॅलेंटेड म्युझिशियन डॅश अ टॅलेंटेड म्युझिशियन तर पहा player, ही इज अ ग्रेट फुटबॉल प्लेअर बट अ टॅलेंटेड म्युझिशियन असं होईल का नाही ॲज वेल ॲज हे वर्ड इथे योग्य असणार आहे म्हणून आपल्या दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं सो दॅट येणार नाही किंवा सो येणार नाही ही इज अ ग्रेट फुटबॉल प्लेअर ॲज वेल ॲज अ टॅलेंटेड म्युझिशियन सेकंड नंबरचं ऑप्शन करेक्ट असणार आहे त्याला तुम्हाला गोल करायचं होतं नेक्स्ट क्वेश्चन सिलेक्ट द करेक्ट मॉडल ऑक्झलरी अँड फिल इन द ब्लँक दे डॅश क्रॉस द रोड केअरफुली शुड मे माइट का विल तर पहा इथे कंपल्शन सांगितले आपल्याला मग कंपल्शनसाठी मस्ट हा मॉडेल जले येतो परंतु इथे मस्ट दिलं नाही तर आपल्याला शूड यूज करायचं आहे दे शूड क्रॉस द रोड केअरफुली आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे इथे येणार नाही माईट देखील येणार नाही आणि विल देखील इथे येणार नाही विद्यार्थ्यां त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन चूज द करेक्ट टाइप ऑफ टेन्स फ्रॉम द फॉलोईंग सेंटेन्स आय ऑलवेज स्टडी इन द मॉर्निंग आय ऑलवेज स्टडी इन द मॉर्निंग म्हणलेलं आहे मग काय सिंपल प्रेझेंट टेन्स आहे कारण इथे व्ही वन फॉर्म आहे वर्गचा म्हणून इथे काय असणार आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स एक नंबरचं पर्याय बरोबर आहे त्याला तुम्हाला कॉल करायचं आहे नेक्स्ट क्वेश्चन पहा सो हम सेंड अ मेसेज टू हिज फ्रेंड बी एफ एफ व्हॉट डज इट मीन बी एफ एफचं आपल्याला लॉन फॉर्म सांगायचं आहे बेस्ट फॉर फन येतं का नाही बेस्ट फॉर फ्रेंड नाही ब्रिंग फॉर फ्रेंड हे देखील येणार नाही बेस्ट फ्रेंड फॉर एवर हे असणार आहे चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं त्यातून त्यानंतर पहा इन्स्ट्रक्शन दिले तुम्हाला से ट्वेंटी सेकंड अँड ट्वेंटी थर्ड क्वेश्चनसाठी रीड द फॉलॉइंग ॲडव्हर्टाइजमेंट अँड अँसर द गिवन क्वेश्चन्स वेजिटेबल्स फ्रुट्स अँड ग्रोसरीज डिलिव्हर टू युअर डोअर इन्क्लुडिंग कर्फ्यू अवर ऑर्डर बिफोर सेवन पी एम फॉर नेक्स्ट डे डेलिव्हरी स्टॉक सब्जेक्ट टू द अवेलेबिलिटी डेलिव्हरी चार्जेस दिले आहेत वन टू फिफ्टीन किलोमीटरसाठी रुपीज हंड्रेड आणि फिफ्टीन टू ट्वेंटी किलोमीटरसाठी टू हंड्रेड करंट स्टोर्स प्रायव्हेट लिमिटेड चाक कन्न तर अशा प्रकारे ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर आता आपल्याला ह्याचे क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत तर पहा काय क्वेश्चन आहे फर्स्ट विच ऑफ द फॉलोईंग आयटम हॅव होम डेलिव्हरी सर्व्हिसेस फ्रुट्स ग्रॉसरीज प्रोविजन्स मिट्स फ्रूट्स आणि ग्रोसरीज म्हणलेलं आहे ए अँड बी आर करेक्ट ओनली अँड बी आय करेक्ट कुठे आहे तीन नंबरच्या पर्यायामध्ये त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं नेक्स्ट क्वेश्चन पहा विच फॅसिलिटी इज नॉट डिस्क्राइब्ड इन द ॲडव्हर्टाइजमेंट नॉट म्हणलेलं आहे ऑप्शन्स यू हॅव टू ऑर्डर बिफोर सेवन पी एम फॉर नेक्स्ट डिलिव्हरी आहे तर सांगितलेलं आहे यू कॅन गेट आयटम्स ओनली इफ आयटम्स आर अवेलेबल हे देखील सांगितलेलं आहे यू कॅन गेट डिलिव्हरी विदाऊट ऑर्डर तर पहा असं म्हणलेलं आहे का नाही यू कॅन गेट डिलिव्हरी इन कर्फ्यू अवर पहा हे देखील तिथे डिस्क्राईब केलं आहे म्हणजे आपल्या तीन नंबरच्या पर्यायला गोल करायचं होतं कारण ते तिथे डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलं नव्हतं की त्यातून त्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन विच ऑफ द फॉलोइंग इज अ फ्री वेब बेस्ड ईमेल सर्व्हिस प्रोवायडर डब्ल्यू डब्ल्यू डॉट याहू डॉट कॉम डब्ल्यू डब्ल्यू डॉट जीमेल डॉट कॉम तर हे दोन्ही काय तर फ्री वेब बेस ईमेल सर्व्हिस प्रोवायडर आहेत बोथ वन अँड टू ऑप्शन्सर करेक्ट यालाच टिक करायचं आहे तिथे येणार नाही तरी तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे तर आज तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांना नेक्स्ट क्वेश्चन पहा द पार्ट ऑफ ईमेल दॅट कंटेन्स ॲक्च्युअल कंटेंट्स इज कॉल्ड ॲड्रेस बॉडी सिग्नेचर का सब्जेक्ट तर आपण त्याला बॉडी म्हणतो दोन नंबरचं पर्याय बरोबर आहे त्याला तुम्हाला गोल करायचं होतं तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मंथन येत असावीचं इंग्रजीचं पेपर सोल्युशन पाहिलं तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचं चा पेपर सोल्युशन पाहणार आहोत तर ते देखील व्हिडिओ मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करणार आहे तर विद्यार्थ्यांना आज आपण इथेच थांबूया जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी सांगितलं जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि जर कोणी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका तर भेटूयात आणखीन एक अशाच महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये धन्यवाद Okay.